नमस्कार. नंदुरबार सव्वीस वर्षीय तरुणाचा खून प्रकरण, पूर्ववैमनस्यातून रचला कट, धीरज भोईचे मारेकरी पोलिसांच्या ताब्यात. नंदुरबार येथील सव्वीस वर्षीय तरुणाचा दगडाने ठेचून खून केल्या प्रकरणाचा उलगडा नंदुरबार पोलिसांनी चोवीस तासाच्या आत केला असून सदरील गुन्हा पूर्व वैमनस्यातून झाला असल्याचे उघडकीस आले आहे. दिनांक वीस मार्च रोजी सायंकाळच्या दरम्यान नंदुरबार शहरातील गोल्डन सिटीच्या पाठीमागील टेकडीजवळ लेआउटचे काम सुरू असलेल्या ठिकाणी अज्ञात आरोपींनी धीरज उर्फ महेंद्र दिलीप भोई, राहणार संजय नगर, गवडीवाडा याला दगडाने ठेचून डोक्यावरती गंभीर दुखापत करून जीवे ठार मारले होते. त्या अनुषंगाने नंदुरबार पोलिसांचा तपास सुरू होता. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे सदर गुन्हा हा नवनाथ नगर परिसरात राहणाऱ्या गौरव सोनवणे चौधरी यांनी व त्याच्यासोबत इतर साथीदारांच्या मदतीने केला असून तो सध्या खांडबारा परिसरात पळून गेलेला आहे, अशी माहिती पोलिसांना मिळाली. या माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार खेडकर यांच्यासह एक पथक खांडबारा येथे रवाना करण्यात आले. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने गौरव सोनवणे चौधरी यास खांडबारा येथून ताब्यात घेतले. सदर गुन्ह्याबाबत त्याने कबुली दिली असून इतर साथीदारांच्या मदतीने सदर गुन्हा केल्याचे त्याने कबूल केले आहे. त्याचप्रमाणे इतर साथीदार बाहेर राज्यात पळून गेल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्या अनुषंगाने पोलीस प्रशासनाने गुजरात राज्यात एक पथक रवाना केले. तिथून दोन जणांना ताब्यात घेण्यात आले. यज्ञेश उर्फ यश हरीश चौधरी, वय वर्ष अठरा व जयवंत उर्फ जयेश गणेश पाटील, वय वर्ष वीस, नवनाथ नगर, नंदुरबार अशा दोघांना पोलिसांनी सुरत येथून ताब्यात घेतले. यात अजून एक साथीदार गौरव रोहिदास खेडकर, वय वर्ष वीस, राहणार जुनी भुईगल्ली, नंदुरबार यास नंदुरबार शहर पोलीस स्टेशनच्या पथकाने ताब्यात घेतले. सदरील गुन्हा त्यांनी कट कारस्थान रचून पूर्व वैमनस्यातून केला असल्याचे कबूल केले आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यस, अपर पोलीस अधीक्षक निलेश तांबे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किरणकुमार खेडकर, स्थानिक गुन्हे शाखा नंदुरबार शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राहुल पवार यांच्यासह पथकाने केली आहे. K ten news network, Nandurbar.